चर्चा होईल. आज संध्याकाळी इथे शिवसेनेच्या खासदारांची महत्त्वाची बैठक होईल. त्यानंतर कदाचित आज ते माननीय sharad pawar साहेबांनाही भेटण्याची शक्यता आहे संध्याकाळनंतर. अशा बैठका त्यांच्या ठरलेल्या आहेत.
नाही, पण राऊतसाहेब, कसं आहे की आठवड्यात दुसऱ्यांदा एकनाथ शिंदेची दिल्लीवारी होते आणि असं म्हटलं जाते, जोरदार चर्चा आहे राजकीय वर्तुळात की महाराष्ट्राच्या राजकारणात काही मोठं घडणार आहे, देशाच्या राजकारणात काही मोठं घडणार आहे. काय काय हे काढावा अंदाज?
आम्ही कसं काय ठेवा, आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठं घडण्यात इतकी मोठी माणसं राजकारणात नाही आहेत. सरकारमध्ये सरकारमध्ये सध्या जे बसलेले आहेत ती काय मोठी माणसं नाही आहेत ना, ती धरून बांधून निर्माण केलेले पदाधिकारी आहेत सत्तेतले. म्हणजे महाराष्ट्राला महान माणसं देण्याची सत्तेमध्ये परंपरा होती, ती भारतीय जनता पक्षामुळे आता खंडित पावली आणि सगळे खुजे आणि बुळे लोक सरकारमध्ये येऊन बसल्यामुळे महाराष्ट्राच्या महान परंपरेला ग्रहण लागलेलं आहे. दिल्लीपुढे येऊन झुकायचं आणि वाकायचं सत्ताधाऱ्यांपुढे. आता तुम्ही म्हणाल माननीय उद्धव ठाकरे पण दिल्लीत येत आहेत. हो, येत आहेत ना दिल्ली. दिल्ली देशाची राजधानी आहे. india block सो इथे राजकारण चालतं, विरोधी पक्षाचं राजकारण इथून होत आहे. आणि भविष्यात rahul gandhi जे वारंवार सांगतात कोई बड़ा खेला होने वाला है, वो maharashtra में नहीं होगा, दिल्ली में होने वाला है, दिल्लीत होणार आहे.
राऊतसाहेब, shiv sena आणि मनसेची युती होत आहे, त्यामुळे काँग्रेस कुठेतरी नाराज आहे. इंडिया ब्लॉकच्या आघाडीच्या बैठकीमध्ये त्याचे पडसाद उमटतात का?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. हे मुंबईतले विषय दिल्लीमध्ये आणण्याचं कारण नाही. मुंबईतले विषय किंवा महाराष्ट्रातले विषय महाराष्ट्रामध्ये आम्ही चर्चेनं सोडवू. आमच्यात तेवढी क्षमता सर्व महाविकास आघाडीतल्या नेत्यांमध्ये आहे. त्यासाठी आम्हाला दिल्लीत येऊन चर्चा करण्याची आणि विशेषतः इंडिया ब्लॉकमध्ये चर्चा करण्याची तशी आवश्यकता नाही.
भाजपच्या प्रवक्ते राहिलेल्या aarti shetye यांची न्यायमूर्ती म्हणून उच्च न्यायालयाच्या इथे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती केली गेली आहे.
ज्या आधी भाजपच्या प्रवक्त्या होत्या.
भारतीय न्यायव्यवस्थेचे दशावतार आणि भारतीय न्यायव्यवस्थेचं दुर्दैव याला म्हणतात. एक लक्षात घेतलं पाहिजे, पक्ष कोणताही असेल पण भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये त्या पक्षाचे जे प्रवक्ते राहिलेले आहेत, ज्याने भाजपा विरोधकांवर अत्यंत कठोर शब्दात टीका केलेली आहे आणि मोदी शहांच्या भूमिका, चुकीच्या भूमिकांनाही समर्थन दिलं आहे, अशी व्यक्ती ती कोणी असेल तिला मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नेमणं हे मुंबई उच्च न्यायालयाच्या महान परंपरेला कलंकित करणारं आहे. मी कोणाही वरती आमचा व्यक्तिगत अकस नाही, पण भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून आपण पाहिलं असेल तामिळनाडूमध्ये सुद्धा, तिकडल्या चेन्नई कोर्टात सुद्धा भाजपा प्रवक्त्या एक महिला आहेत, हां, त्यांनाही high court च्या न्यायमूर्तीपदी नेमलं आणि आता मुंबई high court मध्ये सुद्धा भाजपा प्रवक्त्यांना न्यायमूर्तीपदी थेट नेमलं आहे. ते काही सांगतील, पण एखादा पक्षाचा जो प्रवक्ता असतो तो त्या विचारधारेला बांधील असतो आणि एकदाचा प्रवक्ता हा कायमचा प्रवक्ता असतो. मुंबई high court मध्ये भाजपाशी संबंधित पाच न्यायमूर्ती आहेत, जे कधी संघ परिवाराच्या शाखेत जात होते, ज्यांचं कुटुंब संघ परिवारामध्ये आहे, असे पाच ते सहा न्यायमूर्ती आहेत. राज्या राज्यामधल्या high court मध्ये अशा प्रकारच्या नेमणुका करून, सुप्रीम कोर्टामध्ये नेमणुका घडवून देशाची न्याययंत्रणा पूर्णपणे ताब्यात ठेवण्याचं हे मोदी आणि शहा यांच्या भाजपचं कारस्थान आहे. या देशाच्या सर्व घटनात्मक संस्था या आपल्या गुलाम असाव्यात यासाठी मग निवडणूक आयोगापासून राज्यपालापर्यंत सगळ्या कोणत्याही घटनात्मक संस्थेवरती आज फक्त भारतीय जनता पक्षाचे लोक निवडून नेमले जातात. हे या राज्याच्या लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. काल राज्यसभेमध्ये विरोधी पक्षनेते mallikarjun kharge यांनी मु त्याच पद्धतीचा मुद्दा मांडलेला आहे. राज्यसभेमध्ये आता केंद्रीय सुरक्षा दलाचे जवान येतात सभागृहामध्ये. ही घटनात्मक संस्था आहे. राज संसदेची स्वतःची एक सुरक्षा यंत्रणा आहे पार्लमेंटची, आणि ह्याच पार्लमेंटच्या सुरक्षा यंत्रणेनं जेव्हा पार्लमेंटवरती हल्ला झाला तेव्हा दहशतवाद्यांशी लढाई करून प्राणांची आहुती दिलेली आहे आपली संसद वाचवण्यासाठी. आज मोदी आल्यावर, शहा आल्यावर नवीन संसदेमध्ये केंद्रीय सुरक्षा दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा सुरक्षा दल जे अनेकदा भारताच्या सीमेवर असतात, जे एअरपोर्ट असेल किंवा अनेक जी संस्थान आहेत देशाची त्यांची सुरक्षा करतात, ते राज्यसभेच्या सभागृहामध्ये येतात. केंद्रीय C I S F. आमचा प्रश्न त्यांना होता की हे खासदार जे बसलेत विरोधी पक्षाचे ते अतिरेकी आहेत का, की तुम्ही ते यांना आतमध्ये आणता, आम्ही अतिरेकी आहोत का? अशा पद्धतीनं न्याययंत्रणेमध्ये सुद्धा त्यांनी आपली माणसं घुसवलेली आहेत. निवडणूक आयोग हा त्यांचा गुलामच आहे देशाचा, महाराष्ट्राचा जो काय असेल तो. मुंबईमध्ये आता त्यांनी सांगितलेलं आहे की महानगरपालिकांच्या निवडणुका ज्या आहेत ई व्ही एम यंत्राचा वापर होईल पण V V V V PAT machine लावणार नाही, म्हणजे कोणाला मत दिलं हे तुम्हाला कळणार नाही. मग निवडणुका घेत्या कशा करता? याचं कारण त्यांनी असं दिलेलं आहे की निवडणूक मतमोजणीच्या आणि निवडणूक प्रक्रियेस उशीर होतो. मोदी डिजिटल इंडियाचा नारा देतात ना, जर उशीर होत असेल अशा पद्धतीनं मग तुम्ही मतपत्रिकेवर निवडणुका घ्या ना सरळ.
आणि निवडणूक निवडणुकीसाठी ई व्ही एम कुठून आणणार आहेत माहिती आहे ना? मध्य प्रदेशातून आणणार आहे. ज्या मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात मोठा ई व्ही एम घोटाळा झाला ते ई व्ही एम महाराष्ट्रात आणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं आमच्या निवडणूक आयोगाने ठरवलेलं आहे. तेव्हा तुम्ही या कोणी नेमलेल्या आहेत high court आत भाजपच्या प्रवक्त्या, त्यांचं काय घेऊन बसला? सर्वत्रच भाजपचे प्रवक्ते बसवलेले आहेत.
नाही राऊतसाहेब, मध्यंतरी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पक्ष बदला संदर्भात, आमदार ज्या पद्धतीने पक्ष बदलतात त्या संदर्भात काही महत्त्वाची आणि गंभीर विधानं केली होती. याच महिन्यात shiv sena पक्ष आणि चिन्हाबाबतीत पुन्हा सुनावणी सुरू होते आहे, तर त्यामुळे शिंदे शिवसेनेत काही अस्वस्थता आहे का आणि त्यातूनच शिंदेच्या दिल्ली वारी वाढलेल्या आहेत असं तुम्हाला वाटतं की काही राजकीय कारण आहे?
आहे ना? मला राजकीय कारण अजिबात वाटत नाही.